कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
संतोष देशमुख हत्या प्रकरणात वाल्मिकच मास्टरमाइंड असल्याचं समोर आलं आणि वाल्मिक सोबतच्या संबंधांमुळे मुंडे अडचणीत आले आणि त्यांना आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला. आता मंत्रिपदाचा राजीनामा देऊनही धनंजय मुंडेंच्या अडचणी थांबायचं काही नाव घेत नाहीये. त्यांच्यावर एक ना एक आरोपांची मालिका सुरूच आहे. ज्या खंडणी प्रकरणामुळे देशमुखांची हत्या झाली ती बैठक मुंडेंच्या कार्यालयात झाली. हत्या प्रकरणाचा मास्टरमाइंड वाल्मिक कराड सोबतचे जवळचे संबंध, आरोपींना पोचल्याचा आरोप, गुन्हा केल्यानंतर फरार होण्यास आरोपींना मदत केली आणि पैसेही पुरवले असे थेट आरोप करत मनोज जरांगे यांनी मुंडेंना सहआरोपी करण्याची मागणी केली. तर देशमुख कुटुंबियांनी सुद्धा नाव न घेता मुंडेंवरती कारवाईची मागणी केली. त्यामुळे मुंडेंच्या मंत्रिपदानंतर आता आमदारकी सुद्धा धोक्यात आली आहे. हे सगळं सुरू असतानाच मुंडे आणि वाल्मिकच्या संबंधांचे आणि दहशतीचा पुरावा समोर आलाय. एक FIR social मीडियावरती व्हायरल होते, ज्यामुळे मुंडेंच्या अडचणी वाढू शकतात. नेमकं हे प्रकरण काय आहे जाणून घेऊया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. परंतु त्याआधी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपली ई सकाळ ही वेबसाईट देशातील नंबर 1 वेबसाईट बनली आहे. त्यामुळे आता राजकीय घडामोडींसाठी महत्त्वाच्या अपडेटसाठी ई सकाळच्या वेबसाईटला भेट द्यायला विसरू नका. नमस्कार, मी अक्षदा, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. 18 एप्रिल 2007चा FIR viral झालाय. या व्हायरल होत असलेल्या FIR सोबतच एक मेसेज देखील व्हायरल होतोय. वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे हे दोघे सोबत गुन्हेगारी करत असल्याचा पुरावा असल्याचं यात म्हटलंय. यामध्ये धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड या दोघांचीही नावं आहेत. 2007मध्ये किशोर फड यांना जीवे मारण्याचा आणि गाडीमध्ये कोंडून जाळण्याचा प्रकरणात हे दोघं आरोपी असल्याचं बोललं जातंय. आता प्रकरण काय तेही सांगते. परळीतील स्टेडियममधील सांस्कृतिक सभागृहात भंगाराचं टेंडर घेण्यावरून धनंजय मुंडे आणि किशोर फड यांच्यात वाद झाला होता. कार्यक्रमांदरम्यान मोठा गोंधळ उडाल्याचा प्रकार झाला. किशोर फड हे त्यांच्या मेहुण्याची स्कॉर्पिओ गाडी घेऊन भंगार लिलावाच्या ठिकाणी पोहोचले होते. तेव्हा धनंजय मुंडे आणि त्यांच्या साथीदारांनी गाडी अडवली. यावेळी धनंजय मुंडे यांनी फड यांना टेंडरमध्ये बोली लावू नको असा इशारा दिला. मात्र फड यांनी मी बोली लावणार हे स्पष्टपणे सांगून टाकलं. त्यानंतर वाद वाढला आणि संतप्त झालेला धनंजय मुंडे आणि रामेश्वर मुंडे यांनी स्कॉर्पिओवरती रॉकल ओतून तिला पेटवून दिलं. किशोर फड आणि त्यांचा ड्रायव्हर बालाजी गुले आतमध्ये गाडीमध्येच होते. धनंजय मुंडे आणि रामेश्वर मुंडे यांनी फड यांच्यावरती रिव्हॉल्वर ताणून त्यांना धमकी दिली, तर वाल्मिक कराड आणि इतर आरोपींनी गाडीचा दरवाजा बाहेरून दाबून धरला होता, तर बाकीचे गाडीवरती दगड मारत होते. मात्र गाडीनं पेट घेतलेला बघून बाकीचे लोक पळून गेले, त्यामुळे त्या गाडीतून बाहेर पडू शकले. परंतु या घटनेत फड यांचा उजवा हात आणि शर्ट जळून गेला होता, तर संपूर्ण गाडी जळून खाक झाली होती असं FIR मध्ये नमूद करण्यात आले. या प्रकरणी धनंजय मुंडे, रामेश्वर व्यंकटराव मुंडे आणि वाल्मिक कराड यांच्यासोबतच 25 जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. परंतु या व्हायरल मेसेजमुळे धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड सोबत गुन्हेगारी करायचे का असा प्रश्न उपस्थित केला जातोय. मुंडे आणि वाल्मिकवरती 307चा गुन्हा दाखल करा अशी मागणी देखील सामाजिक कार्यकर्ता अंजली दमानिया यांनी केली आहे.
त्यामुळे देशमुख प्रकरणाने वातावरण पेटलेलं असताना आता ही FIR viral होत असल्यामुळे प्रकरण तपासण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे मुंडेंची चौकशी देखील होऊ शकते. एकंदरीतच या संपूर्ण प्रकरणाविषयी तुमचं मत काय आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.